tipu sultanचा फोटो स्टेटसवर टाकल्यानं राज्यामध्ये दंगा होऊन पोलीस तक्रारी झाल्याच्या पार्श्वभूमीवर आता Sujata Ambedkar यांनी रोखठोकपणे खरं तर उजव्या विचारसरणीच्या लोकांना आव्हान दिलंय. आम्ही आमच्या मंचावर tipu sultanचा फोटो लावला आहे, हिंमत असेल तर कारवाई करून दाखवा, ॲक्शन घेऊन दाखवा, असं खुलं चॅलेंज आता Sujata Ambedkar यांनी दिल्याचं पाहायला मिळत आहे.
या महाराष्ट्रामध्ये जेव्हा tipu sultan आणि औरंगजेबचे फोटो लावण्यासाठी इकडच्या मुसलमान युवकांना अरेस्ट करण्यात येत होतं, टॉर्चर करण्यात होतं, तेव्हा ही वंचित बहुजन आघाडी होती ज्यांनी tipu sultanचा फोटो छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शाहू महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या फोटोमध्ये लावला होता आणि आम्ही या सरकारला चॅलेंज दिला होता. आमच्या स्टेजवरती tipu sultanचा फोटो आहे, बाळासाहेब औरंगजेबच्या मजारीवरती गेलेत. तुमच्यामध्ये हिंमत असेल तर आमच्या विरुद्ध ॲक्शन घेऊन दाखवा.